महाराष्ट्राच्या कणाकणातून फुलवून कमळाला, जनकल्याणासाठी आपला नेता हा झटला. हात दिला मदतीचा, मार्ग नवा प्रगतीचा.
हात दिला मदतीचा, मार्ग नवा प्रगतीचा.
जय घोष घुमतो मुखामुखातून ज्यांचा दिवस राती, त्या गिरीश महाजन भाऊंची ख्याती.
संकट मोचक आमच्यासाठी,
हा गिरीश महाजन भाऊंची ख्याती.
संकट मोचक आमच्यासाठी.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. उपस्थित आपल्या केंद्रीय मंत्री, राज्यातील मंत्री, जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व सैनिक, माजी सैनिक, उपस्थित सर्व त्या माता भगिनी आणि बंधूंनो आणि तरुण मित्र, मी मुंबईच्या तिरंगा यात्रेमध्ये होतो पहिल्या दिवशी, मी जळगावलाही होतो, मी नाशिकलाही होतो, मी मालेगावलाही होतो. आता माझी पाचवी तिरंगा यात्रा आहे. पण मी संजीव भाऊंना मोटरबाईकवर सल्ला सांगितलं आणि मी टीव्हीवर बघतोय, पण आज आपली एवढी मोठी भव्य दिव्य यात्रा निघाली, तिरंगा यात्रा निघाली, तेवढी भव्य दिव्य मोठी यात्रा कुठेही निघालेली नाही. हजारोच्या संख्येमध्ये मोटरसायकल, हजारोच्या संख्येमध्ये. आता तरी आपण कमी लोक सगळे निघून गेले, कारण मोटरसायकल बघा मोजक्याच्या ठिकाणी आहेत. लोकांनी आपलं काम केलं, यात्रेत सहभागी झाले आणि नंतर निघून गेले, ते साहजिक आहे. पण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एवढी भव्य दिव्य ही यात्रा, तिरंगा यात्रा, मला वाटतं आपण भुसावळमध्येच आपण करू शकलो. त्यामुळे संजू भाऊ, आपलं सर्व आपले आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, सगळे आपले पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, सगळेजण आहेत. आपलं सर्वांचं आणि आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन या ठिकाणी करतो आणि आपल्याला धन्यवादही देतो. म्हणजे ही काही कुठल्या पक्षाची यात्रा नाहीये, ही काही कुठल्या धर्माची यात्रा नाहीये, ही संपूर्ण भारतवासियांची यात्रा आहे. 22 एप्रिल रोजी ज्या पद्धतीने भ्याड हल्ला आपल्यावर झाला, ज्या पद्धतीने तीन अतिरेकी आलेत, एकेकाला बाहेर काढून ज्या पद्धतीने निर्घृण हत्या त्यांनी केली आणि मग त्याचं उत्तर माननीय मोदीजींनी आपल्या लष्कराने, आपल्या सेनेने ज्या पद्धतीने दिलं, मित्र त्याला तोडच नाही. मागच्या वेळी 10 वर्षापूर्वी आपल्याला आठवण असेल, त्यावेळेला आपल्या सैन्यावर असा हल्ला झाला आणि त्यावेळेला मोदींनी सांगितलं की ईंट का जवाब पत्थर से. त्याच्या आधी मला वाटतं तिसऱ्या दिवशी मोदीजींनी त्या ठिकाणी हात पुसून आपल्या लष्कराला आदेश दिले, आपल्या लष्कर प्रमुखांनी सगळ्यांना आदेश दिले आणि सर्वजण पाकिस्तानमध्ये जाऊन अतिरेक्यांची जी स्थळं होती ती सगळी उद्ध्वस्त केली. आणि पुन्हा 10 वर्षांनी तीच हिंमत पुन्हा अतिरेक्यांनी केली, पाकिस्तानने केली. आणि त्याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर, की ज्या आमच्या भगिनीचं सिंदूर काढण्यात आलं, त्यांच्या समोर त्यांच्या घरच्या लोकांना, पतींना मारण्यात आलं, मुलांच्या आई वडिलांना मारण्यात आलं, त्याचा बदला म्हणून या ठिकाणी आता आपण आत घुसून म्हणजे अगदी कराचीपर्यंत, लाहोरपर्यंत, उस्मानाबादपर्यंत, रावळपिंडीपर्यंत आपण गेलो आणि त्या ठिकाणचे त्यांचे एअरबेस जे सगळे स्थळ होते ते नष्ट केले, अतिरेक्याचे जे स्थळ होते, जे अड्डे होते ते त्या ठिकाणी नष्ट केले, 100च्या वर अतिरेकी त्या ठिकाणी मारले गेले आणि पाकिस्तानला सळो की पळो करण्यात आलं. पाकिस्तान सगळं जगभर भिकारी सारखं फिरत होता, सगळ्यांना विनवण्या करत होता की आम्हाला वाचवा, थांबवा, युद्ध थांबवा, युद्ध थांबवा. पाकिस्तानचा एकही अटॅक आमच्यावर होऊ शकला नाही. ड्रोनने अटॅक केला तोही हाणून पाडला, ते विमानाने अटॅक केला मिसाईलचा तोही हाणून पाडला. आपला काहीही पाकिस्तान करू शकलं नाही. आज आपण एवढ्या स्वयंपूर्ण झालेलो आहोत, आपल्या देशामध्ये आपण एवढी युद्ध सामुग्री तयार करतो आहोत, कुणाच्या भरोश्यावर नाही की फ्रान्स काय पाठवेल, अमेरिका काय पाठवेल, रशिया काय पाठवेल, चायना काय पाठवेल, असं नाही. तर आपण स्वतःच्या भरोश्यावर 10 वर्षामध्ये पंतप्रधान मोदीजी या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून आपण सगळ्या क्षेत्रात पुढे गेलो. आणि सगळ्यात जास्त कुठे पुढे गेलो असेल तर मला वाटतं युद्ध सामुग्रीमध्ये आपण पुढे गेलो. सगळं आपल्या देशामध्ये बनतंय आता, अशी कुठली गोष्ट नाही की जी आपल्या देशात बनत नाही. ब्रह्मोस जे आपला क्षेपणास्त्र आपण बनवलं त्यांनी तर पाकिस्तानचे सगळे एअरबेस नष्ट करून टाकले, अचूक मारा करून त्या ठिकाणी जाऊन. आणि मला वाटतं 25-50च्या वर देशांनी त्याची मागणी आपल्याकडे केली की आम्हाला ते द्या म्हणून. म्हणजे आपण आता या क्षेत्रामध्ये किती पुढे गेलेलो आहोत हे आपण बघतो. आणि सगळ्या क्षेत्रामध्ये आपला देश पुढे चाललेला आहे. पाकिस्तान सारखा भिकारचं राष्ट्र, त्या तिथे जेवायला काही आटा नाही, रोटी नाही, सैन्यांना कपड्यांना पैसे नाही, त्यांच्या नवीन बूट घ्यायला त्यांच्याकडे पैसे नाही, या देशामध्ये साधी सुई बनत नाही स्वतःची, आणि हे आमच्याशी टक्कर घ्यायला चाललेले आहेत. अनेक जण तुम्ही बघितलं असेल पार्लमेंटमध्ये बोलले की असं चूक करू नका, मराल, संपून जाल. त्यांचे खासदार रडले की तुम्ही काय करतायत, त्यांनी आपल्याकडे विनवण्या केल्या की आम्हाला माफ करा, ते नादान आहेत, त्यांना सोडून द्या. अशा पद्धतीने पाकिस्तानमधले खासदार जे सिनियर त्यांच्या अक्षरशः डोळ्यात पाणी आणून आपण बघितलं असेल काय काय भाषण त्या ठिकाणी केली. पण जे अतिरेकी आहेत, ISI आहे, पाकिस्तानमध्ये काही लोक असे की त्यांना फक्त कुरघोड्या काढायच्या आहेत, त्यातच त्यांचं अस्तित्व आहे आणि म्हणून त्यांनी हा प्रकार केला. पण त्याचं चोख उत्तर आमच्या जवानांनी या ठिकाणी दिलं आणि त्यांना सळो की पळो केलं. आज पाकिस्तानची अवस्था वाईट आहे. बलुचिस्तानमध्ये बघा आज काय चाललेलं आहे, अगदी तुकडे तुकडे होतील वर्षभरामध्ये. तुम्ही बघा पाकिस्तानची काय अवस्था होणार. आणि यावर पण मोदीजींनी सांगितलं की यापुढे जर आमच्या वाटेला आलात, आता आम्ही युद्ध स्थगित करतो आहोत, आम्ही थांबवलं नाही, आम्ही स्थगित केलेलं आहे, आम्ही थोडा वेळ तुम्हाला आता संधी दिलेली आहे, पण यापुढे जर तुम्ही अशी एक सुद्धा चूक केली आणि एका माणसावर असा अटॅक केला तर यापुढे आम्ही पाकिस्तानचं नाव जगाच्या नकाशावरच काढून टाकू.
अशा प्रकारे मोदींनी त्यांना दम भरलेला आहे, संरक्षण मंत्र्यांनी भरलेला आहे, आपल्या तिन्ही सेनादलाच्या जवानांनी त्या ठिकाणी भरलेला आहे, प्रमुखांनी भरलेला आहे. आणि म्हणून मित्र, आपण सगळे एक संघ राहायला पाहिजे. आपण हा कुठली धर्माची यात्रा नाहीये, ही तिरंगा यात्रा कोणी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध अशी नाहीये, ही भारतवासियांची आहे, ही हिंदुस्थानाची सगळ्यांची यात्रा आहे. आम्ही सगळे एक आहोत. आमच्या देशावर अटॅक होईल त्यावेळेला आम्ही वेळ प्रसंगी आम्ही पुढे येऊ. काय किंमत मोजायला लागली ती मोजू. काल नुसतं वाढदिवसाचं निमित्त केलं, मी रक्तदानाचा कार्यक्रम घेतला. आज आणि काल मिळून जवळपास 5,500 रक्तदानाचे बाटले झाले. 5,500 हा एक रेकॉर्ड झालं. लोकांना आवाहन केलं, लोक तयार आहेत, तरुण तयार आहेत त्या देशातले, सीमेवर ते जवान लढतायत. पण जी जी मदत या ठिकाणी आम्हाला लागेल, जी जी मदत देशासाठी लागेल, जी जी किंमत आम्हाला मोजायला लागेल ती मोजायला आम्ही तयार आहोत. आम्ही नुसतं जवान तर ते लढतील, पण इथे अंतर्गत आम्ही या ठिकाणी तयार आहोत. ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्यावेळेला आम्हाला सीमेवर बोलतो, आम्ही सीमेवर जाऊन लढू, अशी आमच्या तरुणांची आज मानसिकता या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून
भारत माता की.
जगाच्या पाठीवर सर्वात जास्त लोकसंख्या, सर्वात जास्त तरुण असलेलं आपलं राष्ट्र आहे. सगळ्यात जास्त तरुण जगामध्ये कुठे आहेत? 18 ते 25 तर ते आपल्या देशामध्ये. आणि म्हणून सर्वांनी आता ठरवलेलं आहे की यापुढे कुणापुढे झुकायचं नाही. तर चीन असो का पाकिस्तान असो, यापुढे कोणाला आता भीक घालायची नाही. आणि म्हणून आज आमच्या सेनावालाचं मनोबल उंचावण्यासाठी, त्यांना सॅल्यूट करण्यासाठी आम्ही पूर्ण राष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये ही यात्रा या ठिकाणी काढतो आहोत. आणि आज आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेला आहात, त्याबद्दल आपले आभारही मानतो. आपल्याला माहिती आहे 22 एप्रिलला ज्यावेळेला हल्ला झाला, पहिल्या दिवशी जशी बातमी आली, मी पण त्या दिवशी हॉस्पिटललाच होतो. आपल्याला कल्पना आहे, मग 4-4 पर्यंत ताप होता. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं हाहाकार झाला. काश्मीरमध्ये अनेक त्या ठिकाणी टुरिस्ट होते, यात्रेकरू गेलेले होते, ते घाबरले. 2-3 दिवस पूर्ण काश्मीर बंद होतं, सारे त्या ठिकाणी होता. आणि मग त्यांचं काय करायचं, ते इतके घाबरलेले होते. मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला की आता काय करायचं, त्यांना माहित होतं मी हॉस्पिटल, त्यांनीच मला ऍडमिट केलेलं होतं, कारण मला आदल्या दिवशी मिटिंगमध्ये इतका ताप होता, तर ते मला मला उठून जेव्हा त्यांनी मला ऍडमिट बॉम्बे हॉस्पिटल, मी तिथे गेलेलो होतो. मी सांगितलं काळजी करू नका, मी लगेच निघतोय म्हणून. 12 वाजता मी सलाईन काढलं, डॉक्टरना सांगितलं डिस्चार्ज करा. 2 वाजेचं विमान होतं, विमानामध्ये बसलो, डायरेक्ट काय घरून मागवले हॉस्पिटल, डायरेक्ट विमानतळावर गेलो. 4:30 वाजता श्रीनगरमध्ये पोहोचलो. 14-15 विमान काढून त्या ठिकाणी सगळे आपल्या महाराष्ट्रातले सगळे जेवढे टुरिस्ट होते, इतर टुरिस्ट होते, सगळ्यांना धीर देण्याचं काम केलं, सगळ्यांना इथे आणण्याचं काम केलं. आणि म्हणून मी सांगतो की आम्हाला जीवाची बाबा नाही, आम्ही नाही घाबरत. आमच्या देशातला तरुण सुद्धा घाबरणार नाही. ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्यावेळेला तुम्ही म्हणाल सीमेवर जा, आम्ही सीमेवर जाऊ, काश्मीरला जा, आम्ही काश्मीरमध्ये जाऊ. ज्या ज्या बॉर्डरवर पाठवाल त्यावेळेला आमच्या तरुणांची हिंमत आहे, त्यांच्यामध्ये त्यांची मानसिकता आहे की त्या ठिकाणी जाऊन आम्ही तुमच्या सामना समोरच्या दुश्मनाचा सामना त्या ठिकाणी करू. ही मानसिकता आमच्यामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपल्याला घाबरण्याचं कारण नाही.
आपल्याला काळजी करण्याचं कारण नाही, कारण आपण सगळे एक आहोत. 150 कोटी जवळपास 140-45 कोटी जनता, देशवासीय आम्ही एकवटलेले आहोत. आणि त्यामुळे आता यापुढे आमच्याकडे जो कोणी वाकड्या नजरेने बघेल त्याचे डोळे काढण्याची हिंमत आमच्यामध्ये, त्याची मुंडी साफ करण्याची ताकद ही आमच्या दलामध्ये या ठिकाणी आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो. आज आपण ही जी यात्रा काढली ही आमच्या सैन्याला सॅल्यूट करण्यासाठी, मोदीजींचे आभार मानण्यासाठी, या ठिकाणी सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी सगळे देशवासीय रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि म्हणून सर्व जवानांना मी पुन्हा सॅल्यूट करतो, त्यांचे आभारही व्यक्त करतो. मोदीजींचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. एक कणखर नेता आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे की त्यांना पाहून सगळं म्हणजे आपण बघितलं असेल पाकिस्तानच्या पाठीमागे कोणी उभं राहिले, तुर्कस्तान सगळे छोटंसं राष्ट्र जर सोडलं तर त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी कोणी उभं राहायला तयार नाही. सगळ्या जगाच्या मागे ते फिरले, विनवण्या केल्या, सगळ्या जगाने सर्वांनी सर्व राष्ट्रांनी आपल्याला पाठिंबा दिला की नाही भारताचं बरोबर आहे, हिंदुस्थानचं बरोबर आहे, पाकिस्तानची चूक आहे, तुम्ही वारंवार कुरघोड्या करताय, अतिरेकी कारवाई करताय, त्यामुळे पाकिस्तान एकटा पडला आणि त्यामुळे त्यांना त्यांची जागा त्या ठिकाणी दिसली. मला वाटतं यापुढे पाकिस्तान अशी हिंमत करणार नाही आणि केली तर मग मात्र पाकिस्तान शिल्लकच राहणार नाही. ही भूमिका आपण या ठिकाणी घेतलेली आहे, आपल्या सैन्य दलाने घेतलेली आहे. त्यांना पुन्हा या ठिकाणी मी सॅल्यूट करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येत या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे, गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.